महापौर निवडी संदर्भात मुंबईमध्ये सध्या पडद्यामागे वेगवान हालचाली सुरू आहेत. शिवसेनेनं त्यांचे सर्व 29 नगरसेवक हॉटेलमध्ये ठेवलेले आहेत आणि यावरून ठाकरेंच्या नेत्यांनी शिंदेंवर टीका केली आहे. नगरसेवक फुटण्याच्या भीतीनं त्यांना हॉटेलमध्ये ठेवल्याची टीका केली जाते आणि यावरूनच शिंदेंनी शिवसेना UBTला सुद्धा टोला लगावलाय. त्यांनी त्यांचे नगरसेवक सांभाळावेत, आता त्यांना नगरसेवकांची भीती आहे असा इशारा एकनाथ शिंदेंनी नाव न घेता उद्धव ठाकरेंना लगावलेला आहे आणि दिलेला आहे. मुंबईमधल्या वांद्र्यामधल्या ताज लँड्स या पंचतारांकित हॉटेलमध्ये शिवसेनेच्या मुंबईतील 29 नवनिर्वाचित नगरसेवकांना ठेवण्यात आलेलं आहे. त्यांना भेटून एकनाथ शिंदेंनी मार्गदर्शन केलं आणि या भेटीनंतर पत्रकारांनी शिंदेंना त्यांच्या हॉटेल डिप्लोमसी संदर्भात विचारलं तेव्हा त्यांनी हा इशारा दिलाय.
महायुतीचा महापौर बसला असता तर 29 नगरसेवक कोंडून नसते ठेवले ना त्यांच्या सहकारी गटानं. जर एवढं सोपं असतं तर 29 नगरसेवक त्यांच्याच राज्यात कोंडून नसते ठेवले. याच्यावरती आमच्या देवाभाऊंचं काय म्हणणं आहे? त्यांची सुटका करा. त्यांचे नातेवाईक काही नगरसेवकांचं कदाचित अपहरण झालं म्हणून तक्रार देऊ शकतात.
खरं म्हणजे बघा, तुम्हाला सांगतो, हे आता त्यांना त्यांची भीती आहे, त्यांच्या नगरसेवक, त्यांनी त्यांचे नगरसेवक सांभाळून ठेवावे.
हॉटेल पॉलिटिक्स कुठल्याही दबावासाठी नाहीये, उद्योगमंत्री उदय सामंत यांनी स्पष्टीकरण दिलंय. महापौर निवडीवेळी कोण कोण not reachable कळेल असं उदय सामंत यांनी शिवसेना UBT नगरसेवकांसंदर्भात सूचक इशारा देताना म्हटलेलं आहे.
पॉलिटिक्स काय, अनेक वेळा अनेक लोक हॉटेलमध्ये राहिलेली आहेत, अनेक नगरसेवक राहिलेले आहेत, अनेक आमदार राहिलेले आहेत. आता म्हणून मी सांगितलं की हॉटेल पॉलिटिक्स हे कुठचा दबाव आणण्यासाठी असलेलं पॉलिटिक्स नाही, तर साहेबांना देखील त्या सगळ्या नगरसेवकांना भेटायचं होतं आणि साहेब या ठिकाणी त्यांना भेटायला आलेले आहेत. आम्ही महायुतीनं लढलेलो आहोत, त्याच्यामुळे 2019ला जे पूर्वीच्या शिवसेनेनं केलं म्हणजे निवडून यायचं एकत्र आणि बसायचं काँग्रेसच्या मांडीवर जाऊन, असं काही शिवसेनेकडनं होणार नाही आणि ही शिकवण देखील वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराची नाही. नॉट रिचेबलचा जो विषय आहे तो अगदी जबाबदारीनं सांगतो की महापौर पदाची ज्यावेळी निवडणूक होईल तर कोण कोण not reachable असतील हे आपल्याला ब्रेकिंगनं कळेल. त्याच्यामुळं नाहक पक्षाची बदनामी करायची, पक्षाला कुठेतरी कमी लेखायचं काम करायचं, शिंदेसाहेबांवर टीका करायची, हा काही लोकांचा उद्योग आहे.
आणि या संदर्भात अधिक माहितीसाठी जाणार आहोत आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडे. सीमा, हॉटेल डिप्लोमसीबद्दल बोललं जात आहे, त्याचबरोबर ऑपरेशन टायगर संदर्भात सुद्धा संकेत दिले जात आहेत, काय नेमक्या घडामोडी घडत आहेत?
नक्की श्वेता, फोडाफोडीचं राजकारण आता महाराष्ट्राला नवीन नाहीये आणि त्यामुळे हा धोका टाळण्यासाठी आपण पाहतोय एकनाथ शिंदे यांनी आपल्या सगळ्या नवनिर्वाचित नगरसेवकांना ताजलँड हॉटेलमध्ये मागील 2 दिवसांपासून ठेवलेला आहे आणि पुढील 2 ते 3 दिवस म्हणजे जोपर्यंत मुंबईमध्ये महापौर बसत नाही तोपर्यंत शिंदे सेनेचे जे सगळे नवनिर्वाचित नगरसेवक आहेत ते हॉटेलमध्ये राहतील हे आता स्पष्ट झालेलं आहे. आपले नगरसेवक सत्ताधारी भाजप किंवा मग ठाकरे गटाच्या संपर्कात जाऊ नये यासाठीच शिंदे सेनेने म्हणजे एकनाथ शिंदे यांनी हा जो निर्णय आहे तो घेतलेला आहे. वेळोवेळी आपल्या या नगरसेवकांवरती शिंदे सेनेचे पदाधिकारी, नेते आणि स्वतः एकनाथ शिंदे हे नजर ठेवून आहेत आणि त्यांच्याशी संपर्कात आहेत, जेणेकरून ते कोणाच्याही इतर पक्षाच्या संपर्कात जाणार नाही. आता निकाल लागल्यापासून म्हणजे मुंबई महानगरपालिकेचा निकाल लागल्यानंतर महापौर महायुतीचा बसणार अशी वक्तव्य दोन्ही पक्षाकडनं केली जाते, मात्र कोणत्या पक्षाचा बसणार या संदर्भात कोणीही स्पष्टपणे बोलत नाही. आपल्या नगरसेवकांना सेफ ठिकाणी ठेवून एकनाथ शिंदे सध्या भाजपवरती कुठेतरी प्रेशर आणण्याचा किंवा मग जी बातमी मध्यंतरीत आलेली होती, जी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे ती म्हणजे 2.5 वर्षाचा महापौर पदासाठी एकनाथ शिंदे यांनी प्रस्ताव भाजपकडे ठेवलेला आहे आणि आपली बार्गेनिंग पॉवर कुठेतरी जास्त आहे किंवा मग आपल्याशिवाय भाजपचा महापौर बसू शकत नाही हे कुठेतरी शिंदेच्या लक्षात आल्यानंतर ते कुठेतरी प्रेशर टॅक्टिस किंवा प्रेशर राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत का, हा एक प्रश्न जो आहे त्यांच्याकडनं सध्या निर्माण केला जातोय. आता एकनाथ शिंदे यांनी आपल्या नगरसेवकांना हॉटेलमध्ये ठेवल्यानंतर अर्थात त्यांच्यावरती टीका केली जाते की त्यांचे नगरसेवक फुटू नये त्यामुळे ते आपल्या नगरसेवकांना एका हॉटेलमध्ये ठेवून आहेत. मात्र याच प्रश्नाचं उत्तर देत असताना एकनाथ शिंदे यांनी काल जे भाष्य केलं त्यांच्या त्या वक्तव्यानंतर सध्या राजकारणामध्ये अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित केले जात आहेत. त्यांनी असं म्हटलं की ठाकरे सेनेने आमच्यावरती टीका करत असताना त्यांनी आपले नगरसेवक हे कुठेतरी सांभाळून ठेवले पाहिजे. त्यानंतर असा प्रश्न उपस्थित केला जातोय की एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडनं ठाकरेंच्या नगरसेवकांना कुठेतरी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जातोय का, किंवा मग ठाकरेंचे काही नगरसेवक त्यांच्या संपर्कात आहेत का, हा एक सवाल उपस्थित केला जातोय. ऑपरेशन टायगर शिंदे सेनेकडनं राबवलं जाईल का आगामी दिवसांमध्ये, याची सुद्धा चर्चा आता सुरू झालेली आहे.
नक्कीच.
त्यामुळे आता ठाकरेंकडनं काय नक्की रणनीती आखली जाते आणि पुढचे 2 दिवस हे मुंबईसाठी अतिशय महत्त्वाचे ठरणार आहे, मुंबईच्या राजकारणासाठी अतिशय महत्त्वाचे ठरणार आहे. कारण एकीकडे आता जसा कृष्णात पाटील यांनी सांगितलं की भाजप आणि ठाकरे गटामध्ये सुद्धा पडद्यामागे महापौर पदासंदर्भात किंवा चर्चा सुरू आहे आगामी दिवसांच्या राजकारणासाठी. त्यामुळे आता एकीकडे हे राजकारण सुरू असताना दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्याकडनं कशा पद्धतीने राजकारण केलं जातं, त्यामुळे त्या सगळ्या घडामोडी पाहता पुढचे 2 दिवस मुंबईसाठी हे अतिशय महत्त्वाचे ठरणार आहे.
अगदी जितकी निकालाची चर्चा झाली तितकीच आता या संदर्भातल्या ज्या घडामोडी घडणार आहेत त्याची सुद्धा चर्चा सुरू आहे. धन्यवाद सीमा दिलेल्या या अपडेटसाठी.
Zee 24.